लवकरच देशात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत आणि या प्रत्येक मतदारसंघाचं राजकीय गणित नेमकं कसं आहे, या मतदारसंघाचा इतिहास, सद्यस्थिती आणि भविष्य नेमकं कसं असणार हे आपण महासंग्राम लोकसभेचा या mahatalksच्या विशेष कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओत आपण nagpur lok sabha मतदारसंघाविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय mahatalks. भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय हे याच मतदारसंघात आहे. शिवाय नरेंद्र मोदींनंतर पंतप्रधान पदासाठी भाजपचा प्रभावी मराठी चेहरा असलेल्या केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचा सुद्धा हाच मतदारसंघ आहे. त्यामुळेच नागपूरची लढत ही भाजपसाठी प्रतिष्ठेची आणि तेवढीच महत्त्वाची आहे. मागच्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघात nitin gadkari यांना भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेल्या नाना पटोले यांनी आव्हान दिलं होतं. नाना पटोले यांच्यासाठी नागपुरात त्यावेळी दिग्गजांच्या सभाही झाल्या होत्या, मात्र त्याचा काहीही फायदा झाला नाही. खरे तर स्वातंत्र्य काळानंतर तब्बल पंचवीस वर्ष या लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसची एक हाती सत्ता होती, पण आता मात्र हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. तसे नागपूर जिल्ह्यात लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत. त्यात शहरी भागातले सहा विधानसभा मिळून nagpur lok sabha मतदारसंघ होतो, तर दुसरा नागपूर ग्रामीणचे सहा विधानसभा मतदारसंघ मिळून रामटेक लोकसभा मतदारसंघ होतो. यामध्ये nagpur lok sabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यात पूर्व नागपूर, मध्य नागपूर, उत्तर नागपूर, नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर पश्चिम आणि नागपूर दक्षिण यांचा समावेश होतो. या सहाही विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे आमदार आहेत. तर या सहा मतदारसंघात विद्यमान आमदार कोण आहेत त्यांची नावं तुम्ही आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकताय. आता याही पूर्वी म्हणजे दोन हजार चौदा मध्ये नागपूर लोकसभेचं राजकीय गणित कसं होतं ते समजून घेऊयात. दोन हजार चौदा साली भाजपच्या गडकरींना पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट इतकी मतं होती, तर काँग्रेसच्या विलास मुत्तेमवार यांना तीन लाख दोन हजार नऊशे एकोणीस मतं पडली होती. तर दोन हजार एकोणीस साली गडकरींना सहा लाख साठ हजार दोनशे एकवीस मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात उभे राहिलेल्या पटोलेंना चार लाख चव्वेचाळीस हजार दोनशे बारा मतं मिळाली. आता यंदा दोन हजार चोवीस मध्ये संभाव्य उमेदवार कोण असू शकतं ते पाहू. भाजपकडून nitin gadkariंना उमेदवारी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या केंद्रात रस्ते आणि परिवहन मंत्री असलेले गडकरी यांच्या तोडीचा नेता नागपूरमध्ये महायुती किंवा भारतीय जनता पक्षाकडे नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जरी महाराष्ट्रातले भाजपचे सर्वात मोठे नेते असले तरी सुद्धा गडकरींच्या कार्याचा लेखाजोखा पाहिला तर दोन हजार चोवीस मध्ये महायुती किंवा भाजपकडून गडकरींचं पारडं जड मानलं जातं. माझी कामं पाहून जनता मला मतदान करेल असं वारंवार गडकरी सांगत असतात. शिवाय ते संघाचे लाडके नेते असल्यामुळे दोन हजार चोवीस ला उमेदवारी त्यांनाच मिळणार हे कुठेतरी नक्की मानलं जातंय. आता दुसरं संभाव्य नाव पाहूयात.
माजी महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष आणि काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे दोन हजार एकोणीस मध्ये पराभूत झाले तरी त्यांनी तब्बल साडेचार लाख मतं खेचली होती. नितीन गडकरींना तगडी फाईट देईल असा नेता महाविकास आघाडीमध्ये नागपूरमध्ये आता तरी नाही, पण या लोकसभा मतदारसंघावर काँग्रेस आपला दावा ठोकू शकते आणि असं झालं तर दोन हजार चोवीस मध्ये परत नाना पटोले यांच्याच गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ पडू शकते. एक आक्रमक नेते आणि ओबीसी चेहरा म्हणून राज्यभर नाना पटोले यांची ओळख आहे. तिसरं नाव आहे babanrao taywade. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे तायवाडे हे अध्यक्ष आहेत. त्यांनी दोनदा नितीन गडकरींच्या विरोधात पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. तसंच ते नागपूरचे स्थानिक नेते आहेत. शिवाय मतदारसंघात त्यांची चांगली पकड सुद्धा आहे. ओबीसी आणि कुणबी मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी ते प्रयत्न करतात. चौथं नाव आहे काँग्रेसचे आमदार आणि शहराध्यक्ष असलेले vikas thakre. नाना पटोले आणि मुत्तेमवार यांचे कट्टर समर्थक आणि अत्यंत विश्वासू नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण काँग्रेस आपला हा जुना गड खेचूनच आणण्यासाठी कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात ही माळ टाकते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान चर्चेत असणारे या चार उमेदवारांपैकी कुणाचं काम पाहता कोण विजयी होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच तुमच्या भागातल्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी सुद्धा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.